नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज आपण काय खरेदी थांबवावी यावर नाही, तर कोणत्या सवयी थांबवल्या तर खरेदी ही आपोआपच कमी होईल यावर बोलणार आहोत. आपण सगळेच मिनिमॅलिझमबद्दल ऐकतो, कमी वस्तू म्हणजे सिम्पल लाईफ. पण खरं सांगायचं तर मिनिमॅलिझम म्हणजे फक्त वस्तूंशी निगडीत नाही, तर तो आपल्या सवयींशी निगडीत असतो, सवयींशी जोडलेला असतो. जर आपण सवयी बदलल्या तर घर नीट होते, पैसा वाचतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मन हलकं होतं, शांत होतं. पहिली सवय म्हणजे स्वस्त आहे म्हणून घेतलं ही सवय. आपण किती वेळा असं म्हणतो की ऑफर चालू आहे, सेल चालू आहे किंवा इतकं स्वस्त परत कधी मिळणार नाही, डिस्काउंट आहे, एकावर एक फ्री आहे वगैरे वगैरे. पण स्वतःला एक प्रश्न विचारा, मला खरंच याची गरज होती का? मला खरंच याची गरज आहे का? घरात पाहिलं तर अजूनही न वापरलेले भरपूर कपडे तुम्हाला सापडतील, किचनमधली गॅजेट्स वस्तू तुम्हाला दिसतील आणि डेकोरेटिव्ह आयटम्सही तुम्हाला दिसतील की जे तुम्ही न वापरलेले आहेत. डिस्काउंट म्हणजे सेव्हिंग नाही, तर डिस्काउंट म्हणजे प्लान्ड खर्च. मिनिमॅलिझम आपल्याला सांगतो की स्वस्त आहे म्हणून नाही, गरज आहे म्हणून खरेदी करा. दुसरी सवय म्हणजे emotional buying. आपण सगळे माणूस आहोत, आपल्याला भावना असतात आणि जेव्हा आपण थकलेले असतो, जेव्हा आपण दुःखी असतो, कोणी आपलं मन दुखावलेलं असतं किंवा जेव्हा आपला मूड नसतो, त्यावेळी आपण ठरवतो की आता आपण खरेदी करूयात. आणि त्यावेळी खरेदी म्हणजे आपल्याला एक इस्केप वाटतो आणि मग आपण ऑनलाईन शॉपिंग करतो आणि त्यांनी काही वेळ आपल्याला आनंद मिळतो. पण नंतर गिल्ट, रिग्रेट आणि कपाटात अजून क्लटर वाढतो. मग यावर उपाय काय? तर इमोशनल असताना खरेदी करण्यापेक्षा इमोशनल असताना चालायला जा, चांगलं म्युझिक ऐका, चांगले व्हिडिओज पहा, डायरीमध्ये लिहा, जर्नलिंग करा, ड्रॉइंग करा किंवा तुमचा जो छंद आहे तो जोपासा. कारण खरेदी भावना शांत करत नाही, तर सवयी शांत करतात. तिसरी सवय म्हणजे लोक काय म्हणतील ही सवय. आपण खरेदी करतो कारण नातेवाईक येणार आहे, कोणीतरी घर कम्पेअर करेल किंवा काही नाही आहे घरात असं वाटू नये. पण सत्य काय आहे, लोक तर बोलतातच. मिनिमॅलिझम काय शिकवतो? लोकांचं बोलणं हे टेम्पररी आहे आणि तुमचं समाधान हे परमनंट असायला हवं. घर जर स्वच्छ असेल, नीटनेटकं असेल तर शांत वाटेल आणि तेच महत्त्वाचं आहे. महागड्या वस्तू महत्त्वाच्या नाहीत किंवा फक्त शोसाठी करणे हे महत्त्वाचे नाही.
चौथी गोष्ट म्हणजे साठवून ठेवण्याची सवय. कधीतरी वापरू, फेकायला वाईट वाटतं, एखादी कोणाची तरी आठवण म्हणून आहे, अशा गोष्टींमुळे आपण बऱ्याचशा वस्तू ह्या साठवून ठेवत असतो. आणि या सवयीमुळे काय होते, घर भरत जातं, मन थकून जातं, साफसफाई अवघड होते, वारंवार साफसफाई करण्याची गरज पडते. म्हणून यासाठी एक सिंपल नियम वापरायचा की जर सहा महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये एखादी वस्तू वापरली गेली नसेल तर त्या वस्तूची आपल्याला गरज शक्यतो नसते आणि म्हणून ती वस्तू आपण सोडून देण्यास काही हरकत नाही. minimalism म्हणजे आठवणी मनात ठेवायच्या, वस्तूंमध्ये नाही. कारण ही वस्तू एखाद्या व्यक्तीची किंवा एखाद्या गोष्टीची आठवण म्हणून आपण त्या वस्तूच साठवत जातो, त्यामुळे घरामध्ये क्लटर निर्माण होतो. पाचवी सवय म्हणजे सोशल मीडिया इन्फ्लुएन्स. आज आपण सतत पाहत असतो की perfect kitchen, aesthetic home, shopping hauls आणि नकळत आपण स्वतःची तुलना दुसऱ्याबरोबर करायला लागतो. आपल्याकडे असं का नाही, आपणही घ्यायला हवं. पण हे लक्षात ठेवा, सोशल मीडिया म्हणजेच एडिटेड लाईफ असतं आणि रिअल लाईफ हे सिम्पल आणि पीसफुलच चांगलं असतं. minimalism म्हणजे आपल्या घराला इंस्टाग्राम रेडी बनवणं नाही, तर आपल्या मनाला शांत बनवणं. minimalism म्हणजे हळूहळू बदल. एका दिवसामध्ये सगळं फेकून देणं नाही, सगळ्यांसारखं बनणं नाही, दुसऱ्यासारखं बनणं नाही. तर minimalism म्हणजे जाणीवपूर्वक जगणं. आपली गरज आणि आपली इच्छा ही वेगवेगळी आहे हे ओळखणं, स्वतःसाठी योग्य काय ते निवडणं. त्यासाठी आपण काय करू शकतो? आपण छोट्या छोट्या सवयी आपल्या बदलल्या तर आपल्याला फायदा होईल. जसं की लिस्ट केल्याशिवाय शॉपिंगला जायचं नाही, इमोशनल असताना शॉपिंग करायची नाही आणि दुसऱ्याशी तुलना करायची नाही. समोरच्या व्यक्तीकडे ही वस्तू आहे, ही गोष्ट आहे, म्हणून मलाही ती हवी आहे, हा हट्ट सोडणे. जर या छोट्या छोट्या सवयी बदलल्या तर आपोआपच खरेदी कमी होईल, घर हलकं होईल आणि मन शांत होईल. minimalism म्हणजे कमी वस्तू, जास्त समाधान. जर हा व्हिडिओ तुमच्याशी कनेक्ट झाला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कोणती सवय तुम्ही आजपासून थांबवणार आहात. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.